नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक, शिक्षकेतर आणि इतर पदांच्या जाहिराती पाहणार आहोत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन अपलोड केलेल्या व्हिडिओचे मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहिजेत शासन निर्णय दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासनाच्या परिपत्रकानुसार अल्पसंख्याक दर्जाप्राप्त बोधिसत्व एज्युकेशन सोसायटी, बाळापूर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, रजिस्टर नंबर छत्तीस सत्याहत्तर ऑब्लिक एफ अठ्ठावीस पासष्ट द्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित. तर या ठिकाणी ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहे, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. श्रीमती मैनाबाई आंग्रे विद्यालय, टाकळी विरो, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील ही जाहिरात आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक महिला. महिलासाठी ही जागा आहे. महिला माध्यमिक शिक्षकाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, इंग्रजी वाङ्मय. इंग्रजी वाङ्मयामध्ये बी ए बी एड शैक्षणिक पात्रता त्यांनी या ठिकाणी पदासाठी निश्चित केली आहे. पदसंख्या एक जागा. पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे या ठिकाणी. पद रिक्त कारण सेवानिवृत्त झाल्यामुळे. वेतन किंवा मानधन शासकीय नियमानुसार. सूचना: सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्याने महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. पदाकरिता दिनांक पंधरा सप्टेंबरपर्यंत अर्ज योग्य त्या सर्व कागदपत्रांसह साक्षांकित करून किंवा साक्षांकित खालील पत्त्यावर पाठवावेत. श्री डी जी आंग्रे, अध्यक्ष, बोधिसत्व एज्युकेशन सोसायटी, बाळापूर नगर परिषदजवळ, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक दोन, कनिष्ठ लिपिक या पदासाठी ही जाहिरात आहे. कैलासवासी उद्धवरावजी पाटील क्रीडा व बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. शारदादेवी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील ही जाहिरात आहे. पाहिजेत अनुक्रमांक एक, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता एच एस सी उत्तीर्ण, M S C I T, बारावी M S C I T, त्याचबरोबर टायपिंग मराठी तीस, इंग्रजी तीस ते चाळीस वर्ड. पदसंख्या एक जागा. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. शेरा संस्था अनुदानित आहे.
सूचना: वरील शैक्षणिक अर्हता पात्र उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे व एक सत्यप्रत स्वहस्ताक्षरातील अर्जासहित मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत रविवार दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत. मुलाखत ठिकाण शारदादेवी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, कैलासवासी उद्धवरावजी पाटील क्रीडा व बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, वैराग. जाहिरात क्रमांक तीन पाहिजे. ग्राम शिक्षण समिती नगरदेवळे संचालित सरदार एस के पवार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव, pin four two four one zero four. ग्राम शिक्षण समिती नगरदेवळा संचालित इंग्रजी माध्यम नर्सरी, ज्युनियर, सिनियर के जीसाठी H S C D Ed किंवा बी ए इंग्लिश तीन ते चार महिला शिक्षकांची गरज आहे. तर या ठिकाणी पदाचे नाव महिला शिक्षक आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता या ठिकाणी दिली आहे, बारावी डी एड किंवा B A English, graduation English आणि इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. ज्युनियर सिनियर के जीसाठी या शिक्षकाची अपॉइंटमेंट करायची आहे. नर्सरीपासून शाळा आहे ज्युनियर सिनियर के जीपर्यंत. दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस सोमवार रोजी हजर राहावे. तर मुलाखतीचा दिनांक या ठिकाणी दिला आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, वेळ दुपारी एक वाजता. वेळ दिलेला आहे दुपारी एक वाजता. ठिकाण संस्थेचे ऑफिस. स्थानिक उमेदवारांना प्राधान्य आणि या ठिकाणी आकर्षक पगारसुद्धा दिल्या जाणार आहे. व्हाईस चेअरमन ऑब्लिक सचिव ऑब्लिक प्राचार्य, ग्राम शिक्षण समिती नगर देवळा. संस्था मानधन तत्वावर शिक्षक पाहिजे. ग्राम शिक्षण समिती नगरदेवळे संचालित सरदार एस के पवार माध्यमिक विद्यालय, नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या विद्यालयात संस्था मानधन तत्वावर शिक्षक पाहिजे. तर पहा, माध्यमिक विद्यालयात संस्था मानधन तत्वावर शिक्षक या ठिकाणी पाहिजे आहे. खाली पहा, शिक्षक शैक्षणिक पात्रता दिली आहे, B S C B Ed, एकूण तीन पदे. ग्राम शिक्षण समिती नगरदेवळा संचालित सरदार एस के पवार माध्यमिक विद्यालय, नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथे तीन शिक्षकांची किंवा यांची गरज आहे. दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस सोमवार रोजी हजर राहावे. या माध्यमिक शिक्षकाची सुद्धा मुलाखत दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारला हजर राहायचे आहे त्यांना. वेळ दुपारी एक वाजेपर्यंत किंवा वेळ एक वाजताचा दिला आहे. ठिकाण संस्थेचे ऑफिस. स्थानिक उमेदवारांना प्राधान्य. आकर्षक पगार दिला जाईल. व्हाईस चेअरमॅन ऑब्लिक सचिव प्राचार्य, ग्राम शिक्षण समिती, Nagardevla. Headmaster, Sardar S K Pawar high school, Nagardevla, four two four one zero four, Jalgaon. जाहिरात क्रमांक चार. मातृसेवा संघ, नागपूर या नामांकित संस्थेच्या स्नेहांगण दिव्यांग मुलांची शाळा व नंदनवन दुर्बल मनस्क मतिमंद मुलामुलींची शाळा, नागपूर या अनुदानित दिव्यांग शाळांमधील रिक्त असलेल्या पदांकरिता दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन यांचे नाहरकत प्रमाणपत्राच्या आधारावर परिवीक्षा कालावधीसाठी इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तर या ठिकाणी अनुदानित दिव्यांग शाळा आहे आणि इच्छुक उमेदवारांकडून या दिव्यांग शाळेसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. नंदनवन दुर्बल मनस्क मतिमंद मुलामुलींची शाळा, मतिमंद प्रवर्ग. अनुक्रमांक एक, पदनाम मुख्याध्यापक, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता पदवीधर बी एड मतिमंद, आर सी आय नोंदणीकृत, किमान पाच वर्षाचा शिक्षक म्हणून अनुभव असलेल्यांना प्राधान्य. प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. अनुक्रमांक दोन, पदनाम, पदाचे नाव परिचारिका, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता ए एन एम व तीन वर्षाचा अनुभव, प्रवर्ग खुला. अनुक्रमांक तीन, पदनाम मानद वैद्यकीय अधिकारी, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता M B B S oblique B A M S, प्रवर्ग मानधन तत्वावर. अनुक्रमांक चार, पदनाम काळजीवाहक, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता इयत्ता चौथी उत्तीर्ण, प्रवर्ग आर्थिक दुर्बल घटक oblique S E B C oblique खुला. अनुक्रमांक पाच, पदनाम सफाईगार, शैक्षणिक अर्हता इयत्ता चौथी उत्तीर्ण, प्रवर्ग कंत्राटी. स्नेहांगण दिव्यांग मुलांची शाळा, अस्थिव्यंग प्रवर्ग. एक, सिरियल नंबर एक, मुख्याध्यापक, रिक्त पदांची संख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता पदवीधर बी एड, किमान पाच वर्षाचा शिक्षक म्हणून अनुभव असलेल्यांना प्राधान्य. जातीचा प्रवर्ग खुला. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव विशेष शिक्षक, प रिक्त पदांची संख्या एक जागा. शैक्षणिक अर् अर्हता D Ed oblique B Ed. या ठिकाणी शैक्षणिक अर्हता खुला प्रवर्गाविषयी दिला आहे S E B C Maratha E W S अनुसूचित जमाती. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव कला शिक्षक, रिक्त पदांची संख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता कला ऑब्लिक संगीत ऑब्लिक हस्तव्यवसाय इत्यादी मान्यताप्राप्त पदवीधर ऑब्लिक बी एफ ए आणि प्रवर्ग जो आहे तो S C B C Maratha E W S अनुसूचित जमाती. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव भौतिकोपचार तज्ज्ञ, रिक्त पदांची संख्या एक. शैक्षणिक अर्हता बी पी टी एच, प्रवर्ग खुला. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव वसतिगृह अधीक्षक, रिक्त पदांची संख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता एच एस सी, संबंधित प प्रवर्गाचे शिक्षण व प्रथमोपचाराचे ज्ञान आवश्यक, प्रवर्ग खुला. अनुक्रमांक सहा, पदाचे नाव पहारेकरी, रिक्त पदांची संख्या एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक सात, पदाचे नाव मदतनीस, रिक्त पदांची संख्या एक जागा. अनुक्रमांक आठ, पदाचे नाव सफाईगार, रिक्त पदांची संख्या एक जागा. या तीनही पदासाठी अनुक्रमांक सहा, सात आणि आठ शैक्षणिक अर्हता इयत्ता चौथी उत्तीर्ण आणि प्रवर्ग या ठिकाणी अनुक्रमांक सहा, सात आणि आठ पहारेकरी, मदतनीस, सफाईगार, शैक्षणिक अर्हता इयत्ता चौथी उत्तीर्ण, कंत्राटी पद्धतीवर या जागा भरल्या जाणार आहेत. सूचना: शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, वय आणि राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार इत्यादी पुराव्यांसह परिपूर्ण पत्ता आणि संपर्क क्रमांक असलेला अर्ज सचिव, मातृसेवा संघ कार्यालय, सीताबर्डी, झाशी राणी चौक, नागपूर येथे दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस ते बारा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत रविवार सोडून सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत स्वीकृत करण्यात येईल. पात्र उमेदवाराची निवड चाचणी व मुलाखतीद्वारे केली जाईल. चाचणी व मुलाखत कार्यक्रम दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस, वेळ सकाळी नऊ वाजता, स्थळ सेनिटरी हॉल, मातृसेवा संघ, सीताबर्डी, झाशी राणी चौक, नागपूर. जाहिरात क्रमांक पाच, walk in interview, government recognise self finance स्वयं अर्थसहाय्यित Millat English pre primary Primary and High School, Anantnagar, Nagpur. English मिडियमची शाळा आहे. Serial number one, name of post principal, number of post एक जागा. क्वालिफिकेशन शैक्षणिक अर्हता post graduation with B Ed. अनुक्रमांक दोन, नेम ऑफ पोस्ट पदाचे नाव T G T trained graduate teachers, number of post एकूण चार जागा. Qualification all subject graduation with B Ed. अनुक्रमांक तीन, serial number three, name of post P R T primary teacher, number of post एकूण आठ जागा. Qualification all subject graduation with D Ed oblique B Ed. अनुक्रमांक चार, name of post P P T S, number of post एकूण तीन जागा. क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट विथ मॉन्टेसरी. अनुक्रमांक पाच, P T I S, number of post एक जागा. Qualification B P Ed oblique M P Ed. अनुक्रमांक पाच आहे पी टी आय एस. त्यानंतर अनुक्रमांक सहा, name of post art and craft, number of post एक जागा. Qualification M F A oblique B F A, Master of Fine Arts oblique Bachelor of Fine Arts. Serial number seven, name of post Alema, number of post एक जागा. Qualification three year oblique five year course. त्यानंतर आहे serial number eight, name of post पदाचे नाव clerk oblique computer instructor, number of post एक जागा. Qualification any computer graduate, C S oblique I T and D S equivalent degree. Serial number nine, name of post peon, number of post one male, one female, qualification S S C. Information सूचना: Candidates should bring handwritten application along with complete biodata and xerox of credentials with recent photograph. Experience with English speaking skills will be preferred. No T A and D A will be paid. या ठिकाणी जाण्या येण्याचा काही खर्च मिळणार नाही. टायमिंग आहे eleven A M to one P M, Sunday, on date eight of September two thousand twenty four. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसला इंटरव्ह्यू आहे, संडेला, रविवारला अकरा वाजेपासून ते एक वाजेपर्यंत. वेन्यू ठिकाण आहे plot number nineteen, Allied Society, near Durga Mata Mandir, Anantnagar, Nagpur. President, Millat Education Society, Darwha, district Yavatmal. जाहिरात क्रमांक सहा, walk in interview. We invite the application of qualified oblique fresh lecturer as below. तर या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत गुणवत्ताधारक तसेच फ्रेश कॅन्डिडेट्सकडून लेक्चरर या पदासाठी. सिरियल नंबर वन पोस्ट पदाचे नाव Lecturer in Applied Science, qualification M S C Physics किंवा M S C Chemistry, number of post एकूण दोन जागा. Serial number two post Lecturer in Mathematics, Mathematics या विषयासाठी लेक्चरर या पदाची जागा आहे. Qualification M S C Maths, एकूण जागा दोन जागा. Serial number three post Lecturer in Electrical oblique E and T C, qualification B E ob B E Electrical oblique Electronics, number of post एकूण तीन जागा. Serial number four post Lecturer in Mechanical, qualification B E Mechanical, number of post एकूण दोन जागा. Serial number five post Lecturer in Civil, qualification B E Civil, number of post एकूण दोन जागा. इन्फॉर्मेशन सूचना: Applicant should bring original marksheet, one xerox copy of documents and photo. Fresh qualified may also apply. म्हणजेच फ्रेशर कॅन्डिडेटसुद्धा अप्लाय करू शकतात. ज्यांना अनुभव नाही असे सुद्धा गुणवत्ताधारक उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. Walk in interview on five, six and nine September two thousand twenty four, time ten to three P M. तर या ठिकाणी मुलाखतीची तारीख दिली आहे पाच सप्टेंबर, सहा सप्टेंबर आणि नऊ सप्टेंबर, वेळ दहा वाजेपासून तीन वाजेपर्यंत. टीप: शिक्षकांना रोज कॉलेजला येण्या जाण्यासाठी निशुल्क बसची व्यवस्था आहे. तर या ठिकाणी बसची व्यवस्था शिक्षकांना येण्या जाण्यासाठी संस्थेकडून किंवा कॉलेजकडून राहणार आहे. नेताजी पॉलिटेक्निक कॉलेज, पारोला रोड, आजंग, धुळे. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक eight six nine eight five two double four double five. क्रमांक सात, पंचगंगा उद्योग समूह, तीनशे एकवीस जागासाठी महाभरती. पंचगंगा उद्योग समूहद्वारे नव्याने उभारलेल्या पंचगंगा sugar and power private limited, Mahalgaon, taluka Vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, four two three seven zero one या अत्याधुनिक कारखान्यामध्ये गंगापूर, वैजापूर, नेवासा, श्रीरामपूर तालुक्यातील सुशिक्षित तरुणांना आम्ही करिअर घडविण्याची सुवर्णसंधी देऊ करीत आहोत. आपण H S C, B A, M A, B Com, M Com, B S C, M S C विषय दिले आहे Chemistry, Botany and Environmental Science, B B A, B C S, M C S, I T I, diploma, B E Electrical, Mechanical, Electronic, Computer, E and T C and Chemical, Sugar Engineering and Distillery Certificate Course, Fire Fighting Diploma यापैकी कोणतीही शैक्षणिक किंवा समकक्ष शिक्षण घेतले असल्यास दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मूळ ओरिजिनल कागदपत्रासह मुलाखतीस योग्य दिवशी हजर राहावे. क्रमांक एक, शैक्षणिक पात्रता H S C, B A, M A, B B A. एकूण जागा त्र्याऐंशी. पहा, भरपूर जागा आहेत, त्र्याऐंशी जागा. दिनांक दिलेला आहे मुलाखतीचा आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस. अनुक्रमांक दोन, शैक्षणिक पात्रता B Com, M Com, B S C, M S C. M S सीमध्ये विषय Chemistry, Botany and Environmental Science या विषयाला प्राधान्य आहे. एकूण जागा एकाहत्तर जागा, सर्वात जास्त जागा, सॉरी, त्र्याऐंशी नंतर या सर्वात जास्त जागा आहेत अनुक्रमांक दोनमध्ये. दिनांक आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस मुलाखतीचा दिनांक. त्यानंतर अनुक्रमांक तीन, शैक्षणिक पात्रता B C S, M C S, I T I, diploma. एकूण जागा एकशे अकरा. तर या ठिकाणी सर्वात जास्त जागा म्हणता ये येणार आहे अनुक्रमांक तीनमध्ये. दिनांक आहे मुलाखतीचा दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. त्यानंतर क्रम अनुक्रमांक चार, शैक्षणिक पात्रता B Electrical, Mechanical, Electronic, Computer, E N T C and Chemical. एकूण जागा अठ्ठावीस. दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. अनुक्रमांक पाच, शैक्षणिक पात्रता Sugar Engineering and Distillery Certificate Course, Fire Fighting Diploma. एकूण जागा अठ्ठावीस. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी त्यांनी मुलाखतीचा दिनांक वर मेन्शन केलं केले केला आहे. तो दिनांक आहे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मूळ म्हणजेच ओरिजिनल कागदपत्रासह मुलाखतीस योग्य दिवशी हजर राहावे. म्हणजे या रकान्यात आपली शैक्षणिक पात्रता ज्या रकान्यात बसत आहे त्या रकान्यानुसार आपण दिलेल्या तारखेमध्ये मुलाखतीला हजर राहायचे आहे. मुलाखतीचा सॉरी मुलाखतीचा पत्ता: कारखाना कार्यस्थळ, पंचगंगा Sugar and Power Private Limited, Mahalgaon, taluka Vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, four two three seven zero one. संपर्क मोबाईल नंबर आजपासून सकाळी नऊ ते संध्याकाळ पाच वाजेपर्यंत. संपर्क क्रमांक आहे nine two two five one seven seven three one two वर संपर्क करावा. टीप: एक, मुलाखतीला येताना आणि परत जाताना काळजी घ्यावी. दोन, परिसरातील तरुणांना विशेष प्राधान्य दिले जाईल, म्हणजेच स्थानिक उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. पंचगंगा उद्योग समूह आपल्यासोबत दीर्घकालीन सहयोगाची अपेक्षा ठेवत आहे. धन्यवाद. तर या व्हिडिओमध्ये आपण एकूण सात जाहिराती पाहिल्या आहेत. या सातही जाहिराती आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.